हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Nifty, bank Nifty, mid cap, small कॅपचे chart बघणार आहोत आणि काही breakout stock बघणार आहोत. तर मी काही Stock आज बघितले होते, त्यामध्ये मला फक्त एकच Stock मिळाला आहे. जरी मार्केट वाढत असेल तरी आज वाढले तरी व्हॅल्यूम दिसत नाही आहे, पण मग एक Stock मिळालेला आहे, तो आपण सुद्धा बघणार आहोत. तर तो Stock बघण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर फर्स्ट Stock आपण बघणार आहोत, वेळ न वाया घालवता आपण बघणार आहोत निफ्टीचा चार्ट. निफ्टीच्या चार्टमध्ये बघा, इथं निफ्टीने हा ऑल टाइम हायला गेला होता. त्यानंतर हे बघा, इथं लो, इथं पुन्हा लो आणि याच्या पुन्हा लो. तर इथं हे जे पॅटर्न तयार झालं हे लोअर लो. नंतर आपण बघितलं होतं की इथं हेड अँड शोल्डर पॅटर्न तयार झालं. नंतर इथं ब्रेकडाऊन झाला. ब्रेकडाऊन नंतर इथं बघा रिटेस्ट केला, रिटेस्ट करून इथं लोअर लो जात आहे. तर इथं जर निफ्टीने ब्रेक केला तर 21,838 पर्यंत जाऊ शकतो. जोपर्यंत हा स्विंग हाय क्रॉस होत नाही तोपर्यंत nifty ही वरती जाण्याची शक्यता नाही आहे. अशा प्रकारे हा निफ्टीचा चार्ट आहे. नंतर पुढचा चार्ट आहे बँक निफ्टी. बँक निफ्टीमध्ये बघा, इथं हा झाला रेजिस्टन्स, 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 इथं सपोर्ट, सपोर्ट आणि इथं बघा इथं सपोर्ट घेतला होता, इथं डब्ल्यू पॅटर्न तयार झालेलं होतं. नंतर बघा इथं आपण म्हटलं होतं की इथं ब्रेकआउट येऊ शकतो, पण ब्रेकआउट झाल्यानंतर इथं कोणत्याही प्रकारचा ब्रेकआउट आलेला नाही. बघा आता इथून जर आपण बघितलं तर एकतर हा एक ही लाईन क्रॉस केली पाहिजे किंवा खाली जर जायचं असेल तर ही लाईन क्रॉस केली पाहिजे. तर पुढचं टार्गेट आहे 44,138 बँक निफ्टीमध्ये दिसत आहे. तर पुढचा आहे मिड कॅपचा चार्ट. तर मिड कॅपमध्ये बघा इथं रेजिस्टन्स, रेजिस्टन्स, इथं एक पॅटर्न सुद्धा म्हणू शकतो आपण, एम पॅटर्न. त्यानुसार इथं ब्रेकडाऊन आला होता. हे बघा इथं ब्रेकडाऊन आला होता, इथं रिटेस्ट केलं, पुन्हा ब्रेकडाऊन आलं. तर बघा ही जी लाईन आपण मारलेली होती इथं थोडंसं सपोर्टची लाईन ही मारलेली आहे आपण आणि तो ब्रेक केलेला होता. इथं ब्रेकडाऊन आला, पण अजून कोणत्याही प्रकारचं इथं रिव्हर्सलच आहे. इथं बघा हा हाय होता, त्यानंतर हा लो, हा लो, हा लो, तर हा लो, तर लोअर लो इथं जात आहे. जोपर्यंत वरचा जो हायर लो तो क्रॉस करत नाही तोपर्यंत यामध्ये कोणत्याही प्रकारचा रिव्हर्सल दिसत नाही आहे. इथं कदाचित इथं मार्केट हे टच करेल आणि पुन्हा खाली येण्याची कोशिश करणार आहे. तर पुढचं टार्गेट आहे 45,371 इथे येऊ शकते. पुढं आहे small cap index. Small cap index मध्ये बघा हा इथं बघा रेजिस्टन्स, रेजिस्टन्स, इथं रेजिस्टन्स, इथं आपण सपोर्टची लाईन मारलेली होती. नंतर इथं ही ब्रेक केली, त्यानंतर बघा इथं ब्रेकडाऊन आलं, ब्रेकडाऊन नंतर पुन्हा रिटेस्ट त्याच लाईनला केलेला आहे, नंतर रिटेस्ट करून पुन्हा खाली आलेला आहे आणि इथं आपण सपोर्टच्या लाईन जसं सपोर्ट मिळत आहे तशा प्रकारे आपण ह्या लाईन काढलेला आहे. पुढचा सपोर्ट हा 14,100 हा स्मॉल कॅप इंडेक्सला दिसत आहे. तर इथं सुद्धा बघा हा तुमचा हाय झाला, हा लो, लो आणि हा लो. तर इथं सुद्धा कंटिन्युअसली लोअर लो होत आहे जोपर्यंत स्विंग लो हा बघा हा स्विंग लो जोपर्यंत हा क्रॉस नाही होणार तोपर्यंत वरती जाण्याची शक्यता कमी आहे. तर अशा प्रकारे हा स्मॉल कॅपचा चार्ट आहे. नंतर पुढे आपण breakout stock बघणार आहोत. तर हा आपण breakout stock आधी पण बघितलेला होता, तेव्हा आपण बघितलं होतं स्टॉप लॉस टार्गेट वगैरे. तर बघा कॅमलिन फाईन सायन्समध्ये राउंडिंग बॉटम फॉर्मॅट आलेला आहे आणि आपण इथं असताना हा Stock बघितलेला होता. आता 151, तर आपण तेव्हा टार्गेट सुद्धा 165 पर्यंत याचं टार्गेट बघितलेलं आहे. तर मी जो Stock सांगितला आहे यामध्ये कोणत्याही प्रकारचं रिकमेंडेशन नाही, तुम्ही स्वतः स्टडी करून हा Stock बघू शकतात. तर आज आपण Nifty, bank Nifty, mid cap, small कॅपचे chart बघितले, तसेच breakout stock सुद्धा बघितला. तशा प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you.